नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. पहा, इथं मी दोन वाट्या रवा घेतला आहे आणि एक वाटी दही घेतलेला आहे आणि इथं दही आणि रवा छान मी इथं फेटून घेतलेला आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याची इडली. इथं वरती काम चालू आहे फर्निचरचं, त्याच्यामुळे आवाज येत आहे थोडासा. तर छान आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हे दहा मिनटं पंधरा मिनटं नंतर बॅटर झाकून ठेवायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये थोडीशी फोडणी देणार आहोत, थोडीशी मोहरी, जिरे आणि उडदाची डाळ अशी आपल्याला फोडणी टाकायची आहे थोडीशी. आणि ही फोडणी आपल्याला इडलीचं जे पीठ बॅटर बनवलं आहे त्याच्यामध्ये घालायची. हे थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक कट करून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आणि आपल्याला हे असं बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पण छान आपल्याला हलवून घ्यायचं. ज्यावेळेस आपण इडली बनवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्याला इनो घालायचा आणि आपल्या इडल्या लावून द्यायच्या. स्पेशल असा व्हिडिओ बनायला खूप तयारी करून ठेवावी लागते, पण मग हे आता घाई गडबडीमध्ये मुलांना इडली बनवत होते तर म्हणलं चला तुम्हाला शेअर करू, दाखवू, कारण की इकडं स्वयंपाक पण चालू असतो आणि मुलांसाठी नाश्त्याला वगैरे असं काही बनवावं लागतं. इथं जिरे, मिरची, खोबऱ्याचा खीस, लसण आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे चटणी बनवायला. तर चला आपण चटणी बनवू. मध्ये मध्ये गिऱ्हाईक आलं का मध्ये मध्ये पोळ्या वगैरे बनवावं लागतात. एकदा हे काम करायचं, हे शूट करायचं, परत पोळ्या करायच्या, कोणाची पार्सलमध्ये भाजी आली भाजी बनवायची, मध्ये मध्ये कामं चालूच राहतात. हे तर मी शेंगदाणे आणि डाळ डाळ भिजू घातलेली आहे हरभऱ्याची आपली, तर ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर ही आपण इडलीसोबत चटणी बनवत आहोत खायला. ह्याच्यामध्ये पण चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला बॅटर दळून घ्यायचं आहे थोडंसं. इथं पहा मी इडलीच्या प्लेटला तेल वगैरे लावून घेत आहे. तर इथं आपण असं तेल लावून घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये इनो टाकून छान फेटून घ्यायचं. पीठ पण आपलं छान फुगलेलं आहे आणि इथं आपण हे इडल्या अशा लावून दिलेल्या आहे.
झटपट इडली रव्यापासून बनते, पण जशी टेस्ट आपली तांदळाच्या आणि उडदाच्या इडलीला आहे तशी हे जी टेस्ट छान लागते, पण एवढी लागत नाही. ती जसं इडली अशी खाल्ल्यावर थोडंसं वेगळं हे होतं, तशी आपली इडली जी आहे ती अशी थोडी वेगळी लागते खायला. तर चला म्हणलं मुलांसाठी काय आपलं हॉटेल मेस असल्यामुळं कसं आहे आपलं रोटीन थोडं वेगळं राहतं आणि मुलांसाठी बनावंच लागतं, कारण की आता रोज मुलं पण तेच तेच खाऊन कंटाळतात. त्याच्यामुळं हे पहा छान आपली इडली झालेली आहे आणि सॉफ्ट पण खूप झालेली आहे, छान मस्त. तर इथं आपण सगळ्या इडल्या आता करून घेऊ. आपली ही चटणी, इडली आणि जे सांबार आहे ते बनवलेलं आहे. तर पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.